तर चला, इथं घेतली मी 3 पावशेर हरभऱ्याची डाळ, म्हणजे चणा डाळ. तर आज आहे आराध्याचा बड्डे, बड्डेची तयारी, पण लाईटी गेले आमच्याकडं. तर इथं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर मी नेहमी मुलांचे, आमचे स्वतःचे, कोणाचे बड्डे असल्यावर आहे ना, गोडच पदार्थ करते, नॉनव्हेज करत नाही कधी वाढदिवसांना. चला, अशी डाळ आता 4-5 शिट्ट्या करून घेऊ. आणि मी नेहमी डाळ कुकरमध्येच शिजवून घेते. 2-3 पाण्याने धुवून घेतली डाळ. यात आता तेल. चला, आता 4-5 शिट्ट्या करू कुकरच्या. तर चला, इथं ठेवला कुकर. चला, एवढे लिंब झाले पाडून झाडाचे. तर बघा, इथं आहे ना लिंबाचं झाड कमी केलं बरं का, थोडं खूप झालं होतं, दाट झाल्या होत्या फांद्या, तर मग तोडल्या आहे. आणि त्या फांद्यांना एवढे लिंब निघाले. आता याचं लोणचंही होणार नाही, लोणच्याला पण खूप पिवळे लिंब लागतात, पण आता हे वाटूनच द्यावं लागत. त्यात असे काही खराब येतात ते साईडला काढून. आराध्याचं चाललं आहे मोबाईल, हसू राहिला बड्डे बॉय. चला, इथे घेतले मी सारासाठी किंवा कटाच्या आमटीसाठी असे कांदे फोडून असे बघून घ्यायचे. याचे खूप चवदार सार लागतो बरं का, किंवा कटाची आमटी. असे बघून घ्यायचे फोडून. तर बघा, हे सर्व फोडून घेतले, तर असा खराब निघतो. हे बघा, हा खराब निघाला आहे असं. तर मग आता हा काही आपल्याला घ्यायचा नाही आहे खराब. तर आता आम्ही 10-12 माणसं आहे घरात, फॅमिली. तर बड्डे, आराध्याच्या बड्डेचा स्वयंपाक चालू आहे. तर मी घेतले 6 कांदे. तर घेतला गॅस पेटून, असे ठेवून देते 2-2. चला, इथं कांदे 4 ठेवले, इकडं 2 ठेवले, इकडं डाळीचा कुकर होतो आहे. चला, इथं घेतलं आहे मी अंदाजीच खोबरं आहे, पण अर्ध्या वाटीला जास्त आहे, कारण आपल्याला सार किंवा कटाची आमटी जास्त प्रमाणात करायची आहे. सगळ्यांना माझ्या हातचा सार खूप आवडतो.
तर खोबरं पण मी असंच भाजते आणि मग मस्त छोटे छोटे काप करून घ्यायचे. इकडे चालू आहे चहाची तयारी. तर दूध आणि पाणी मिक्स ठेवलं आहे. खोबरं भाजलं, आता काढून घेते मी. चला, इथं झालेली डाळ शिजली आहे. आता आपण इथे चाळण ठेवली आहे, निथरून घेते डाळ. यात ठेवते निथरायला. खाली कढई आहे आणि ह्या पाण्यात आपण सार बनवणार आहे. इथं आई पीठ चाळू राहिली पोळ्यांसाठी, पुरणपोळ्यांसाठी. असं कोंडा निघतो बरं का, त्यामुळं मग पीठ थोडं कपड्याने असं चाळूनच घ्यायचं. तर ओढणी माझी. तर चला, इथं तांदूळ धुवून झाले, 1008 आहे. कुकरमध्ये पाणी ठेवले. इकडे साराला पाणी आहे डाळीचं. इकडे डाळ चाळणीत ठेवले, छान सुकी झाली आहे. चला, इथं भाताची तयारी. मीठ. चला, आता तांदूळ टाकून घेऊ. अजून टाक एक वाटी, अजून एक वाटी टाक. तर चला, इथे घेतले आहे छोट्या 3 वाट्या साखर. तर चला, इथे घेतल्या 3 वाट्या साखर. ह्या वाट्या आहे बरं का छोट्या, तर तुम्ही पोहे खायचे 3 चमचे घेऊ शकता, पण माझं पीठ जास्त आहे तर मी 3 घेतले. इथं तेल, इथं अर्धा चमचा मीठ आणि मग पीठ भिजवायचं. पुरणपोळ्या खूप छान येतात. घे मळून आता. भाऊजाईबाई मळती पीठ.
झालं ना, साखर टाकूनच मग येते.
पाणी टाक.
ते तेल एवढं मिक्स.
चला, इथं चालू आहे पीठ मळायची तयारी. फोडी ती गूळ आणि आमच्या गेलेल्या आहे लाईटी, तर अंधारातच चालू आहे सगळं. चार्जिंगचा बल्ब आहे त्यात. तर इथं मसाल्यांमध्ये घेतलं आहे मी खोबरं, कांदा, लसूण आणि इथं आलं घेणार आहे आता. त्याला इथं ठेवलं आहे पातेलं. इथं गूळ फोडून झालेला आहे. छान आहे गुळाचा कलर. चला, आता पुरण गूळ आणि ते शिजवून घ्यायचं. पूर्ण कोरडा झालं का मग वेलची पूड टाकायची.
चला, असं पुरण शिजू राहिलं, अजून थोडं शिजायला पाहिजे, पण सारखं हलवत राहायचं, नाही तर मग लागतं खाली, जळकं लागतं. चला, इथं वेलची पुढे पुरण झालं आहे आता आपलं रेडी. वेलची पूड टाकू, शेवट टाकायचं म्हणजे मग वास छान येतो पुरणाचा. आधी जर टाकलं ना तर मग थोडं हे होऊन जातो वास. तर चला, आता वेलची पूड मिक्स झाली, आता आपण पुरण करून घेऊ. चला, इथं कोथिंबीर, लसूण आलं इथं अर्धा इंच, थोडं वाढवा आहे, 5-6 कांदे, खोबरं. त्याला मसाला करून घेऊ. इथे मिक्सरचं भांड <laughs> सार नाचतोय हा ना. तर चला, इथं घेतलंय मी तेल, इथं घेतलंय भाजीचा चमचा तेल. तर थोडा सगळं लसूण टाकू. लसूण, तेजपानं आहे 5, जिरे. इथं मसाला असा झाला आहे दळून, त्याचं पाणी डाळीचं. तर बघा एवढं घट्ट असतं, म्हणून मग मी डाळ वाटत नाही बरं का मसाल्यामध्ये. मी कधीच डाळ वापरत नाही, फक्त साराचं जे पाणी आहे ना आपल्या डाळीचं, त्या पाण्यातच सार बनवते. चला, हे छान फ्राय झालं, आता आपण मसाला परतून घेऊ. मसाला छान फ्राय झाला, थोडा लसूण टाकायचा सगळं छान येतं. मसाल्यांमध्ये माझा घरचा मसाला आहे, नाही तर थोडा एक कोपऱ्याला आहे ना मटण मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा. घरची मिरची, घरची हळद आणि मीठ. चला, हा मसाला छान फ्राय झाला. बाहेर छान गप्पा चालू आहे हॉलमध्ये, आवाज येतोय थोडा तुम्हाला. माझी चालू आहे साराची तयारी. मीठ घ्यायचं मसाला फ्राय करताना, म्हणजे मग मिठाचं पाणी झालं का मसाला छान फ्राय होतो. चला, छान तेल सुटलं, आता आपण हे डाळीचं पाणी टाकू. चला, मसाला छान फ्राय झाला, डाळीचं पाणी टाकू आपण. बघा एवढं घट्ट असतं, म्हणून मी डाळ घेत नाही वाटायला. चला, आता थोडी उकळून देऊ मस्त सार किंवा कटाची आमटी. इथं गेली होती लाईट, मेणबत्ती लावली आहे, लाईट आली आहे. इथं सार कडू राहिला आपला छान. कोथिंबीर, आला सांगा कमेंटमध्ये. तर चला, साराला छान उकळी आली, कट पण छान आला, कलर छान आला. झाकण ठेवू. आणि इथं ठेवला आहे मी हा डोशांचा तवा पोळ्यांसाठी. आज ह्या तव्यावर करणार आहे. इथं घेतलं आहे तूप थोडं हे करून. इथं पोळपाट लाटणं, नॅपकिन, इथं लावायला पीठ आणि हे आपलं पीठ साखर आणि ते टाकून तर छान भिजलं आहे. आणि हे पुरणही छान झालं आहे कोरडं कोरडं. चला आता मी पोळ्या करून घेते. चला इथं चालू आहे भज्यांची तयारी. कांदा कापला आहे, लाईटी आल्या आहे, देवाचा दिवा चालू आहे. आई आहे माझी, चालले सिरियल बघायचं काम. इथं चालले आंब्याची तयारी. असे खपा करून घ्यायच्या आणि मग पोहे खायच्या चमच्याने ना त्याचा मधला गर काढून आणि मग मशीनने मस्त हे करून घ्यायचं. केशर आंबा आहे, आता हापूस काय भेटला नाही. आम्ही गेलो यात्रेला आणि हापूस आंबा संपून गेला. चला पोळी लाटून झाली. असं तेल टाकून, तेल म्हणा तूप म्हणा असं टाकून घ्यायचं. तर चला अशा फुगताय पोळ्या, कशा आहे सांगा कमेंटमध्ये. तर चला अशी करून घेतली. जेवढं पीठ तेवढं पुरण. पोळी झाली लाटून, आपण टाकून घेऊ. चला टाकू पोळी. थोडं तेल सोडू, कडेने सोडायचं. पोळ्या होत आहे छान कलर. चला आता इकडे एवढ्या झाल्या आहे बघा. हे दोन नैवेद्य बनवले, एक विठ्ठल मंदिरात, एक आपल्या देवांना. आणि इथं ही पोळी रेडी. तर कसा आलाय कलर सांगा. तर चला असा कलर आला आहे. आणि एवढी पातळ करते बरं का मी पोळी, खूप पातळ असते माझी आणि पुरणही भरपूर असतं. चला इथं कुरडया याची रेसिपी आलेली उन्हाळ्यात. इकडं नागलीचे पापड, तांदळाचे, इकडं भज्यांचं पीठ केलं आहे मिक्स. बघा कुरडया तापले ते.
कुरडई बघा किती छोटी आणि तळली का एवढी मोठी होती मस्त. त्याच्या रेसिपी आलेल्या आहे, नक्की बघा. चला, तांदळाचा पापड इंद्रायणी तांदळाचा आहे, तो पण छान फुलला. चला नागलीचा. चला आपण एवढा दामदुप्पट झाला. इकडं कुरडाई पापड चालू आहे, इकडं माझ्या पोळ्या चालू आहे. तर एवढ्या झाल्या आहे. चला पोळ्या झाल्या आहे आपल्या, अशा फुगता आहे. तर बघा इकडं कुरडाई ते पण झालं आहे. आता भजे राहिले फक्त. इथं चालू आहे भजे. तर सम्राटचं पीठ वापरते बरं का नेहमी. किराण्याचा व्हिडिओ आला आहे, नक्की बघा. तर बघा छान येतात भजे सम्राटच्या बेसन पिठाचे.
भजी गरम गरम करा ना.
पुरण पोळ्या.
कधी नंतर कर लगेच जेवायचं.
म्हणजे का ग तो काय सांगतोय, काय ऐकतोय?
तू सरक ना मग.
चला या जेवायला. बर्थडे बॉय हसतोय का बरं हसला?
या जेवायला.
या जेवायला. चला यूट्यूब फॅमिली जेवायला बोलवतोय आराध्य तुम्हाला. आज त्याचा बड्डे आहे आणि बड्डेला पुरणपोळीचा स्वयंपाक. इकडं आई भाऊजाई असे चालले जेवण.
बड्डे तर झाला.